नमस्कार मंडळी. अभंग. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. गाव तुझे माहीत नाही रे, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सार कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. गाव तुझे माहीत नाही रे, जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. श्रुती बोले देव आहे गीता भागवतात, साधू सांगती संत बोलती, देव आहे पंढरपुरात. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, देहाचा तो दप्तरखाना, मनाचा तो पोस्टमॅन, त्याच्या हाती पत्र धाडी ते रे विठ्ठला. गाव तुझे ठाऊक नाही, जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला. पत्ता तुझा ठाऊक नाही विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे, माझ्या कोमल दातारे विठ्ठला.
गाव तुझे ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, गाव तुझे ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे ठाऊक नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.